नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उमदी महाविद्यालयाच्या श्रमसंस्कार शिबिरास प्रारंभ. उमदी येथील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे ग्रामविकास हे ब्रीदवाक्य घेऊन विशेष श्रम संस्कार शिबिर अठरा फेब्रुवारी ते चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मौजे बेळडोगी इथं आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिराचे उद्घाटन संखचे अपर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास यांच्या हस्ते पार पडले. सुरुवातीला संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी सरपंच महादेव बिराजदार, उपसरपंच पद्माव्वा पुजारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्रीमती रोहिणी शंकरदास यांनी व्यक्तिमत्व विकासाची संधी म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना असं आपल्या मार्गदर्शनात सांगितले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट चन्नाप्पा होर्तीकर यांनी युवकांमध्ये मो- जीवनाच्या वास्तवतेची जाणीव निर्माण करून देण्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय सेवा योजना महत्त्वाची आहे असं प्रतिपादन केले. या शिबिरामध्ये वृक्ष संवर्धन, एड्स जनजागृती, ग्रामीण विकास, महिला आरोग्य तपासणी, ग्राम स्वच्छता अभियान, हळदी कुंकू कार्यक्रम यांसारख्या समाजोपयोगी कार्यक्रमाचे पुढील सात दिवस आयोजन केले असल्याची माहिती महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य श्रीमती डॉक्टर होर्तीकार एस पी मॅडम यांनी दिली. यावेळी हलकुंडे डी एम, नेनेंद्र पाटील, कल्लाप्पा हलकुडे, दर्याप्पा बिराजदार, दर्याप्पा हत्ताळी, श्रीमती नजमा मकानदार व बेळडोगी गावातील प्रतिष्ठित नागरिक व पदाधिकारी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य श्रीमती डॉक्टर होर्तीकर एस पी यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक महाडिक टी ए तर आभार प्राध्यापक शिरगट्टी यांनी केले.